अरे काय मागे सरका अजून. आले आले आले. हे मागे वा, मागे वा, हे मागे वा, खरंच मागे वा. मागे सर. अरे तू अरे सगळ्यांना भेटणार म्हणून मागे वाईट भेटेल. आले आले म्हणून बोललो मागे मागे.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर ते बाहेर आले, परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी त्यांनी घेतलं, म्हणून मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि SITचं सुद्धा आभार मानतो. आणि SITनं आणखी चार्जशीट जे आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्यासाठी आपला हक्क अबाधित ठेवलेला आहे.
असा क्रूरता एखाद्या माणसामध्ये असू शकते, त्याला माणूस म्हणूच कसू शकतो? हे तर जातीचा लापल लावून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न होता. जातीचा वापर करून स्वतःला वाचवता येतंय का यासाठी हा प्रयत्न होता. तशा प्रयत्नामध्ये कोणीही यशस्वी होऊ शकत नाही.
मला इतका राग येतो या सगळ्याचा, या शासनाचा, या व्यवस्थेचा, की राजीनामा अजून हवाय, अजून राजीनामा हवाय का? अजित पवार यांना राजीनामाच द्यायला भाग पाडतात, यांना बडतर्फ करा, असा मंत्री नको, हे आदेश द्यायला 2 मिनिटं नाही लागत तुम्हाला. आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं. 10 प्रत्येक त्यांच्या मीटिंगमध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं, कारण त्यांनी ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते, कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते. आणि तरी यांना डायलॉग सुचतात. त्यांच्या पब्लिक मीटिंगमध्ये हा माणूस डायलॉग्स मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडेंना भेटायला जातो दोन दोन वेळा. हे यांचं राजकारण.
बास यार, बास आता, आता खरंच.
मला सर्वांना कळत आहे की धनंजय मुंडे मंत्री महोदय यांचा राजीनामा घेतलेला आहे. हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी आलेली आहे, पण आपल्या सर्वांना माहिती आहे, फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही. खरं तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे. एकंदर महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात. कुठे लहान मुलींवर अत्याचार, कुठे महिलांवर रेप होतो. मग तिथे गृहराज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ऍक्शन करू शकत नाही. बसमध्ये एखादा रेप होतो आणि मंत्री सांगतात आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेसचे कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतोय. तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल, साधारणपणे डिसेंबरपासून हा विषय सुरू आहे. खून कधी झाला, त्याच्यानंतर जे अधिवेशन झालं, खून झाल्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता, जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता. आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते अक्का म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. पण ते काही न देता, बरं आम्हीच नाही तर भाजपचे देखील नमिताताई असतील, धसजी असतील, हे देखील स्वतः भाजपचेच आमदार राजीनाम्याची मागणी करत होते. भाषणं झाली, प्रत्येक बाजूनी भाषण झालं, प्रत्येकाने भाषणात जी काही त्या संतोष देशमुखवर जे काही प्रकार झाले होते, अत्याचार असतील, एकदमच भयानक प्रकार, म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हतं आपण असं.
घेतला असं मुख्यमंत्र्यांनी इथे जाहीर केलंय, त्याचं स्वागतच करू आम्ही. कारण गेली 4 महिने आम्ही सातत्याने या घटनेचा पाठपुरावा करतो, आपण सगळे साक्षीदार आहात. आणि ज्या पद्धतीने आता सोशल मीडियावर ते सगळे व्हिडिओज व्हायरल होतात आहेत, थरकाप उठतो, काळीज तुटतं ते सगळं बघून. आणि आता जर ते सांगत असतील की नैतिक